नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. हर घर तिरंगा अभियान अंतर्गत Navi Mumbai महानगरपालिका माध्यमिक विद्यालय शाळा क्रमांक 113 येथे तिरंगा मॅरेथॉनचे महापे वाहतूक शाखा Navi Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले आहे. Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शिक्षण उपायुक्त संघरत्ना खिल्लारे, शिक्षणाधिकारी अरुणा यादव यांच्या प्रेरणेने हर घर तिरंगा या निमित्ताने मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तिरंगा मॅरेथॉन यशस्वी संपन्न करण्यासाठी महापे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक गिरासे, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तसेच शाळेचे मुख्याध्यापक दीपक बडगुजर, शिक्षक सारिका पाटील, महादेव तोंडे, संध्या झाकणे, मंदा पिंगळे, विक्की मोरे यांनी सर्वांनी योगदान दिले.